Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.
समृद्धीच्या बाबतीमध्ये देखील जो कोणी कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी क्वालिटी खराब केली असेल त्याच्यावर काय असले तुम्ही, अरे त्याला सोडून द्यायचा. अरे ठीक आहे, त्याच्यामध्ये काही कुठे भेगा पडल्यात, तुम्हाला सांगतो त्या पूर्णपणे त्याच्यावर ते पूर्णपणे त्याच्याकडून त्याचा DLP आहे, DLP मधून ते पूर्ण काम करून घेतलं जाईल. 26 पर्यंत DLP आहे, 26 पर्यंत.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.